आजचा व्हिडिओ एकदम रिअल आहे आणि फॅक्ट गोष्टींवर आहे. मला माहित नाही किती जणांना या गोष्टीचा राग येईल किंवा ज्याला समजेल त्याला समजेल, पण गोष्ट अशी आहे की आपलाच एक फॉलोवर आहे, त्याला त्याच्या मित्राने एक डाएट दिला होता वेट गेनिंगसाठी. मी त्यामध्ये बघितलं की प्रॉपर प्रोटीन आहे, कार्ब्स आहे, फॅट्स आहेत, तर असं काहीच नव्हतं आणि त्याच्यात प्रोटीन पण नाच्या बरोबर होतं. आणि तर हा मुलगा पाच ते सहा महिन्यापासून तो मित्राने दिलेला डाएट फॉलो करतोय, पण त्याला अजूनही त्याच्यामध्ये फरक पडलेला नाहीये. उलट त्या डाएटनी त्याला गॅस आणि ब्लोटिंग होते. तर त्यांनी मला मेसेज टाकला की दादा असा असा डाएट आहे माझा, मी फॉलो करतोय, मला काही फरक नाही पडत आहे, तू मला डाएट दे. तर मी त्याला बोललो, हे बघ मी तुला डाएट देतो, डाएट मी जे बाकीचे मला मेसेज करतात मी प्रॉपर सांगतो की तुम्हाला हे हे खायचं आहे, कसं खायचं आहे, किती खायचं आहे, ह्यासाठी ऑब्व्हियसली मी नाही सांगणार, कारण कोणीच नाही सांगणार. कारण ज्या गोष्टी आम्ही पैसे देऊन शिकलोय, बॉडी बिल्डिंग कशी करायची, डाएट कसा फॉलो करायचा, किती कॅलरीज, किती सरप्लसमध्ये, किती कसं काय, सगळं आम्ही पैसे देऊन नॉलेज गेन केलंय. तर ते मित्र मीच नाही तर फिटनेस इंडस्ट्रीमधला किती मोठा बॉडी बिल्डर असो, किती लहान बॉडी बिल्डर असो, तुम्हाला फुकटमध्ये कोणीच डाएट शेअर करणार नाही विदाऊट चार्जेस. तर त्याचे चार्जेस असतातच. पण तो मुलगा माझ्याशी भांडायला लागला की तुम्ही बॉडी बिल्डिंग एकदम धंदा बनवून ठेवलाय, असं करत जाऊ नका. मी बोललो मित्रा असं नाही आहे भावा, सगळेच पैसे घेतात, कारण आम्ही पण त्या गोष्टी शिकलोय पैसे देऊन दुसऱ्याला. तर आम्ही पण ऑब्व्हियसली तुला नॉर्मल पाहिजे ते मी सांगू शकतो, काय खायचंय, कसं खायचंय, कधी खायचंय, किती वेळेने खायचंय, या किती कॅलरीज खायच्यात, ह्या गोष्टीसाठी मी पैसे दिले, त्यामुळे मी पण त्याचे चार्जेस ऑब्व्हियसली घेणार. आणि मी पण त्याला सांगितलं मी एवढे एवढे चार्जेस घेतो, पण तुला याचा तीन महिन्यात फरक पडेल. त्याने मला लगेच त्याच्या मित्राचा एक कॉम्पिटेटिव्ह बॉडी होती त्याच्या मित्राची पाठवला आणि मला बोलतो हा मुलगा पण हाच डाएट फॉलो करतो आणि मी पण हेच करतोय, त्याची बॉडी होते माझी बॉडी होत नाही. मी त्याला बोललो बाळा किंवा भावा, तुझा तो मित्र आहे तो तुला अंधारात ठेवतोय, तो तुला प्रॉपर डाएट सांगत नाही, तो जो फॉलो करतोय डाएट तो वेगळा आहे आणि तू करतोय तो वेगळा आहे, समजून घे गोष्ट. तरी तो समजायला तयार नाही, असं होऊ शकत नाही. बोललो मी दो कॉम्पिटिशन खेळतो, मला माहित आहे किती काय कसं काय मॉडिफिकेशन करायचे आहेत, किती इंटेक करायचं आहे, काय काय करायचं आहे, सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यासाठी तू जे सांगतो ना तुझा मित्र हे फॉलो करतोय ते अजिबात नाही, तुला सगळ्या गोष्टी खोट्या सांगतोय. तर मित्रांनो मला एकच सांगायचं आहे, तुम्हाला जर डाएट कोणाकडून घ्यायचं ना पैसे देऊन घ्या, भले भले तुमचा मित्र बॉडी बिल्डर असेल, कारण उद्या जर रिझल्ट नाही आला तुम्ही त्याची कॉलर पकडू शकता. कारण ह्या इंडस्ट्रीत असंच आहे, तुमचा मित्र एक फॉलो करतो, तुम्हाला दुसरं देतो सहज चिपकवायचं म्हणून, आणि त्याची बॉडी बनते, तुम्हाला होत आहेत गॅस, ब्लोटिंग, बाकी इश्यू, तुमची बॉडीज बनत नाही. तर हे फिटनेस इंडस्ट्रीमध्ये कॉमन आहे. त्यामुळे ज्याच्याकडून पण डाएट घेता, भले तुमचा सक्का मित्र असू दे, बॉडी बिल्डर असू दे, पैसे देऊनच घ्या. तीन महिन्यात फरक नाही पडला की लगेच कॉलर धरायची त्याची, विषय संपला की फरक का नाही पडला.